नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ताडपत्री अनुदान योजनाविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, इथे 50% इथे अनुदान देण्यात येणार आहे. तर याच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर याच्यामध्ये ताडपत्रीसाठी तुम्हाला आता इथे गरज लागणार आहे. तर ताडपत्रीसाठी इथे 50% इथे अनुदान देण्यात येणार आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर इथे बघू शकता मित्रांनो, पात्रता व अटी काय आहे. तर अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे किंवा बँक खाते, आधार कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे. तर तसेच नावावर शेत जमीन असावी. तसेच SC, ST, महिला व दिव्यांग शेतकऱ्यासाठी इथे सर्वात जास्त प्राधान्य देण्यात येणार आहे. तर आधी लाभ घेतलेला असेल तर इथे बघू शकता, आधी जर लाभ घेतलेला असेल तर अर्जदार पुन्हा प्राप्त इथे अर्जासाठी राहणार नाही. तर अधिकृत विक्रेत्याकडून ताडपत्री खरेदी व पक्के बिल इथे आवश्यक असणार आहे तुम्हाला ते लाभ भेटल्यानंतर. तर अशा प्रकारे इथे पात्रता व अटी आहेत. त्याच्यानंतर आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत? तर शेतकऱ्याचे ओळखपत्र, आधार कार्ड, जात प्रमाणपत्र SC, ST असल्यास, तसेच अपंगत्व प्रमाणपत्र, त्याच्यानंतर बँक खाते पासबुक आणि उत्पन्नाचा दाखला. त्याच्यासोबतच बघू शकता योजनेचे फायदे काय होणार आहेत. अवकाळी पावसापासून पिकाचे संरक्षण होणार आहे, आर्थिक बचत होणार आहे, मानसिक स्थिरताही मिळणार आहे आणि बहुउपयोगी साधन, घरगुती कार्यक्रम, तात्पुरते शेड किंवा गोदाम किंवा बाजार याच्यासाठी उपयोग होणार आहे. तर याचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे? तर मित्रांनो, अर्ज प्रक्रिया आहे mahadbt.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज नोंदणी करून घ्यायची आहे. तर लवकरात लवकर तुमचा अर्ज नोंदणी करून घ्या. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.